नमस्कार, मी देवा राखुंडे. दौंडचे माजी आमदार Ramesh Thorat आता शरदचंद्र पवार पक्षाची साथ सोडून Ajit Pawar गटात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. दौंडमधील वरवंड या ठिकाणच्या नागनाथ विद्यालयाच्या प्रांगणामध्ये उद्या एक ऑगस्ट रोजी Ramesh Thorat यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. लोकसभेला Ramesh Thorat यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा प्रचार केला होता आणि त्यानंतर विधानसभेला आपल्याला उमेदवारी मिळेल अशी काहीशी आशा Ramesh Thorat यांना होती. मात्र महायुतीमधून राहुल कुल यांनाच उमेदवारी मिळाल्यामुळं Ramesh Thorat यांची अडचण झाली होती आणि यामुळेच Ramesh Thorat यांनी अजित पवारांची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता. तुतारी हाती घेत दौंडची विधानसभा Ramesh Thorat यांनी लढवली होती. मात्र या अटीतटीच्या लढतीमध्ये देखील Ramesh Thorat यांचा तिसऱ्यांदा पराभव झाला आणि तेव्हापासून Ramesh Thorat नाराज होते. Ramesh Thorat नाराज असल्यामुळं पुन्हा घरवापसी करतील अशा गेल्या काही दिवसांपासून चर्चा होत्या. मागील दोन दिवसापूर्वी Ramesh Thorat यांनी पुण्यामध्ये Ajit Pawar यांची भेट घेतली होती. तेव्हापासून या चर्चांना अधिक उधाण आलं होतं. आता मात्र यावरती शिक्कामोर्तब झाला असून उद्या एक ऑगस्ट रोजी दौंड येथील वरवंड येथे असणाऱ्या नागनाथ विद्यालयाच्या प्रांगणात Ramesh Thorat यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे आणि या पक्षप्रवेश सोहळ्याला पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांसह प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर नेते मंडळी, मंत्री देखील उपस्थित राहणार आहेत. Ajit Pawar यांनी Ramesh Thorat यांना यापूर्वीच Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं चेअरमन पद दिलं होतं आणि सध्या देखील Ramesh Thorat हे Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक देखील आहेत.